नमस्कार, Rupali Indian Foodमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी बनवतीये हिवाळा स्पेशल खारीक खोबऱ्याचे लाडू. तर त्यासाठी इथे मी 500 ग्रॅम खारीक घेतली आहे, ती छान फोडून त्यामधल्या बिया काढून घेतल्या आहेत, त्याच्यामुळे ती आता 400 ग्रॅम आहे. आणि 500 ग्रॅम खोबरं घेतले, त्याचे असे मी काप करून घेतले आहे. मी थोडेसे जाडसरच काप केले कारण मी हे गिरणीवरून दळून आणणार आहे. याची स्पेशल अशी गिरणी असते, तुम्ही तेथून दळून आणू शकता. तर आता इथे तुम्ही बघू शकाल मी हे थोडंसं असं जाडसर छान गिरणीवरून दळून आणलं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्समध्ये मी 250 ग्रॅम काजू घेतले आहेत, 250 ग्रॅम बदाम आणि 125 ग्रॅम गोडंबी घेतली आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. सोबतच मी 250 ग्रॅम साखर आणि 250 ग्रॅम साजूक तूप घेतलं आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडी कमी किंवा जास्त पण करू शकता. आता जे हे ड्रायफ्रूट्स आहे हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडे बारीक करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी बदाम घालून घेणार आहे. हे थोड्याशा आपल्याला जाडसर थोडं बारीक असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल अशा प्रकारे मी थोडे जाडे थोडे बारीक असं याचं मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आपल्याला गिरणीवरून फक्त खारीक आणि खोबरंच दळून आणायचं आहे, त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स द्यायचे नाही आहेत, ते जास्त बारीक होऊन जातात. तर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काजू घालून घेणार आहे आणि हे सुद्धा छान मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकाल इथं अशा प्रकारे. आणि आता हे सगळं काजू बदाम जे आपण मिक्सरला फिरवून घेत आहोत हे सगळं आपल्याला खारीक खोबऱ्याच्याच मिश्रणामध्ये काढून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकाल मी एकत्र सर्व काढून घेतलं आहे. आता गोडंबीसुद्धा आपल्याला अशाच प्रकारे मिक्सरला एक वेळा फिरवून घ्यायची आहे. तर आता इथे मी गोडंबीसुद्धा बारीक करून घेतली आहे. आता आपण हे सुद्धा त्यामध्ये टाकून घेऊ. आता आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ आणि हे जे सगळं मिश्रण आपण केलेलं आहे हे एक वेळा छान असं मिक्स करून घेऊ, जेणेकरून आपले जे खारीक खोबरं आहे आणि जे आपण ड्रायफ्रूट्स घातले याच्यामध्ये बारीक करून ते सर्व छान असं मिक्स होईल. एका चमच्याच्या सहाय्याने एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ आणि हे सगळं छान असं एक वेळा मिक्स करून घेऊ. हिवाळ्यामध्ये खारीक खोबऱ्याचे लाडू खाणं हे खूप शरीरासाठी चांगलं असतं. स्पेशली पाठदुखी, कंबरदुखीवर खूप याने छान असा आराम मिळतो. तर आता इथं तुम्ही बघू शकाल हे मी छान असं एकत्र मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला एक मोठी कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप छान तापलं की आपल्याला थोडं थोडं मिश्रण त्यामध्ये घालून छान हे परतून घ्यायचं आहे. आता इथे मी याच्यामध्ये जे खारीक खोबऱ्याचं आपलं जे मिश्रण आहे ते यामध्ये घालून घेतलं आहे. आता आपल्याला छान हे 2-3 मिनिट परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची आहे. लो हीटवर आपल्याला हे छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. अगदी 2-3 मिनिट छान हे परतून घ्यायचं आहे. तर साधारण थोडंसं कलर चेंज होईपर्यंत याला थोडंसं ओलसरपणा येतो, म्हणजे समजून जायचं की आपलं हे मिश्रण छान परतून झालेलं आहे.
आता इथं तुम्ही बघू शकाल आपलं मिश्रण अगदी थोडासा कलर असा चेंज झाला आहे, याला थोडंसं असं तूप सुटलं, ओलसरपणा आला आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण आता छान असं परतून झालं आहे. हे आता आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ. आता एका मोठ्या ताटामध्ये आपण काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने सगळं जे मिश्रण आहे ते परतून घेऊ. आता इथं तुम्ही बघू शकाल जे सगळं मिश्रण आहे मी थोडं थोडं तूप घालून छान असं परतून घेतलं आहे. आता आपल्याला बनवायचा आहे पाक. त्यासाठी इथे मी जाडसर कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण घेतलेली साखर घालून घेतली आहे. साखर 250 ग्रॅम आहे, पण ज्या भांड्यामध्ये मी घेतली होती त्याच भांड्याच्या मापाने मी त्यामध्ये पाणी घालणार आहे. तर इथे मी पाणी घालून घेतलं आहे. आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधली जी साखर आहे ही पटकन विरघळेल. गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची आणि ही साखर छान विरघळून घ्यायची. आता इथं तुम्ही बघू शकाल आपली जी साखर आहे छान अशी विरघळलेली आहे. आता आपल्याला ही जो पाक आहे हा छान आपल्याला एक तारीच्या थोडासा पुढचा करून घ्यायचा आहे. आता इथं तुम्ही बघू शकाल आपला एकतारी पाक हा बनवून तयार झालेला आहे. आता असा पाक झाल्यानंतर 2-3 मिनिट आणखीन हा गॅसवरच ठेवायचा आणि नंतर मग गॅस बंद करून घ्यायचा. तर इथे आपला पाकसुद्धा तयार आहे. आता तयार मिश्रणामध्ये आपल्याला हा पाक थोडा थोडा करून घालून घ्यायचा आहे. आता सगळीकडे आपण हा पाक याच्यामध्ये छान असा घालून घेऊ आणि आता हे मिश्रण आपण चमच्याने, गरम असल्यामुळे चमच्याने छान असं मिक्स करून घेऊ. तर इथे मी सगळा पाक घालून घेतला आहे. आता आपण चमच्याच्या सहाय्याने छान असं हे पटकन मिक्स करून घेऊ. आता इथे मी थोडं थोडं सगळं मिश्रण हे छान मिक्स करून घेतलं आहे. आपलं मिश्रण हे तयार आहे. हे जास्त थंड होऊ द्यायचं नाही आहे, थोडंसं अगदी गरम असतानाच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत, नाहीतर मग हे जसं जसं थंड होतं हे कोरडं होत जातं आणि मग याचे लाडू वळले जात नाही. तर इथे मी आता पटकन याचे असे छान लाडू वळून घेते. पण लाडू वळता वळता नंतर तुमचं जर मिश्रण थंड झालं तर मग पुन्हा तुम्ही एकदा गॅसवर थोडंसं गरम करून घ्यायचं, ज्याच्यामुळे त्यामधलं जे तूप आहे हे मेल्ट होतं आणि पुन्हा लाडू वळायला छान अशी मदत होते. तर आता मी अशा पद्धतीने सगळे लाडू वळून घेते. तर तुम्ही बघू शकाल मस्त असा लाडू इथे बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकी जे मिश्रणाचे आहे सर्व लाडू बनवून घेऊ. थंडीच्या दिवसामध्ये सकाळी तुम्ही रोज एक हा लाडू खा, तुमच्यासाठी तुमच्या शरीरासाठी खूप छान असा पौष्टिक लाडू आहे. तर याचं सर्व साहित्य जे आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करा. तर आता अशाच पद्धतीने मी सगळे लाडू हे बनवून घेते. तर आता इथं तुम्ही बघू शकाल सगळे लाडू मी बनवून तयार केलेले आहेत. तर आजची ही लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Rupali Indian Foodला सबस्क्राईब देखील करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.